शिरूर श्रीगोंदा तालुक्याचे शिवेवर दाणेवाडी तालुका श्रीगोंदा या ठिकाणी 18 ते 22 वयाच्या अनोळखी तरुणाचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आला आहे. यात एका तरुणाचे शिर धडावेगळे, दोन हात एक पाय तोडला, एक पाय अर्धवट तोडलेला मृतदेह आढळून आल्याने शिरूर श्रीगोंदा तालुक्यात मोठी खळबळ माजली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिरूर तालुका व श्रीगोंदा तालुक्याच्या शिवेवर दाणेवाडी तालुका श्रीगोंदा या ठिकाणी 18 ते 22 वर्षाच्या अनोळखी तरुणाचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आला आहे. या मृतदेहाचे शीर, दोन हात व एक पाय नसल्याचे दिसून आले आहे. तर एक पाय कापण्याचा प्रयत्न केला असल्याच्या खुणाही आढळून आल्या आहेत. हा मृतदेह श्रीगोंदा येथील शिरूर येथे शिक्षण घेणाऱ्या तरुणाचा असल्याचा संशय त्याच्या नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. जीवाचा थरकाप उडवणारा मृतदेह पाहून अनेकांच्या जीवाची घबराट उडाली आहे. मृतदेहाचे शीर, दोन्ही हात व पाय अद्याप सापडलेला नाही. नक्की हा मृतदेह कोणाचा याबाबत शंका कुशंका सुरू असली तरी दाणेवाडी येथील माऊली सतीश गव्हाणे हा 19 वर्षीय महाविद्यालयीन तरुण 7 मार्च पासून बेपत्ता असल्याचं त्याचे चुलते परशुराम गव्हाणे यांनी सांगितले. याबाबतची मिसिंगची फिर्याद त्याचा भाऊ अविनाश सतीश गव्हाणे यांनी शिरूर पोलीस स्टेशन येथे दिली आहे. परंतु हा मृतदेह नक्की त्याचा का आणखी कुणाचा याबाबत तरी शंका आहे. शिरूर पोलीस स्टेशन येथे आज मिसिंग तरुणाचे कुटुंबीय व नातेवाईक यांनी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांची भेट घेतली असून दाणेवाडी येथे सापडलेला मृतदेह हा त्यांचाच मुलाचा असू शकतो. मिसिंग फिर्यादीबाबत चौकशी सुरू असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज जमा करण्याचे काम सुरू आहे. शिरूर पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण गुन्हे अन्वेषण विभाग, श्रीगोंदा पोलीस, अहिल्यानगर स्थानिक गुन्हे विभागाची एलसीबी पथके तपासासाठी रवाना झाली आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.